Phaltan ते दहिवडी रस्त्याचे काम सुरू झालेले आहे, मात्र शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या नसल्यामुळे दुधेबावी आणि भाडळी येथील शेतकऱ्यांनी फल भाडळी आणि दुधेबावीच्या सरहद्दीवरती जे पुलाचे काम सुरू केले आहे ते बंद पाडलेले आहे. आपण जाणून घेणार आहोत नेमक्या शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत, अ, त्यासाठी शेतकऱ्यांनी कोणाकडे तक्रार केली आहेत, काय पूर्तता झाली का नाही ते शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत. सध्या तरी आज दिनांक चार सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी या ठिकाणी दहिवडी आणि दहिवडी Phaltan ते दहिवडी रस्त्यावरील भाडळी ते दुधेबावी दरम्यानच्या अ, या ठिकाणी जे काम सुरू आहे ते बंद पडले आहे. आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत त्या.
आम्ही वारंवार प्रयत्न करूनही शासन आम्हाला शब्दात फसवून वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगून कॉन्ट्रॅक्टरला काम करायला भाग पाडत आहेत. आमची अशी विनंती आहे, आम्ही कलेक्टर साहेबांकडे पण राम महाराज साहेबांच्या माध्यमातून मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही आमच्या मागण्या तिथं सांगितल्या होत्या की आम्हाला बाबा ह्या गोष्टीचं पैसे म्हणजे जे काय मोबदला आहे तो मोबदला आम्हाला मिळावा आणि मग तुम्ही जे काय असेल ते काम करावं. परंतु आम्हाला ते वीस आणि तीस मीटर वगैरे वगैरे काय काय सांगत आहेत. नकाशावर आमची मालकी आहे, आमच्या मालकीचा नकाशा आहे, आमची जमीन आमच्या ताब्यात आहे वगैरे काय काय सांगत आहेत. परंतु आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या सातबाऱ्यावर जी जमीन आहे ती जमीन तुम्ही तुमच्या मालकीची करून घ्यावी, प्रोसेस राबवावी, आम्हाला जे काय मोबदला असेल तो द्यावा आणि तुम्ही जे काय असेल ते काम करावं. ह्या कामाची मागणी तर खरं तर म्हणजे कोणीही केलेली नसताना ही का ही कामं जी केली जातात, हे विकासाचं काम जरी असेल तरी लोकांच्या मागणीतून काम असावं. लोकां लोकांच्या मागणीतनं काम नसल्यामुळं आणि दुसरा महत्त्वाचं लोकांच्या वर अन्याय करून ही जर कामं करणार असतील तर त्या विकासाला काही फारशी किंमत राहत नाही. माझं असं मत आहे की विकासाचं काम निश्चित जरूर करावं, परंतु लोकांच्या भावना पाहाव्या, त्या लोकांचं जे काही नुकसान होणार आहे ते नुकसान टाळून किंवा त्यांना जो काय त्याचा मोबदला आहे तो देऊन मग निश्चितपणे ही कामं करावीत असं आमचं वारंवार शासनाला म्हणणं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांपर्यंत परत परत आम्ही जाऊन बसलेलो आहे, तिथं पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तरीसुद्धा वारंवार हे जे प्रशासन आहे ते पुन्हा पुन्हा लोकांवर अन्याय करून काम करत आहे. तर त्यांनी निश्चितपणे त्या गोष्टीचा विचार करावा आणि लोकांच्या भावनांची कदर करावी.
आणि तो मोबदला देण्याची प्रोसेस करावी. ते म्हणतात आमचंच क्षेत्र आहे, आमचंच क्षेत्र आहे, परंतु आमचं क्षेत्र कधी आमच्यावर अन्याय करून उद्या महाराष्ट्रभर जे काय तुमचा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही जी आर काढून त्यांना पैसे देऊ शकाल. आमची कामं झाल्यानंतर आम्हाला पैसे मिळणार नाहीत, आमच्यावर हा मोठा अन्यायच होणार आहे. तर हा आमचा अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला प्रोसेसमध्ये घ्यावं. आमची जी काय जमीन गेली, आमची काय जमीन जाते ती घरदारं वगैरे जात आहेत, काय भूमिहीन लोक होत आहेत, काय बेघर लोक होत आहेत, तर ह्या लोकांचा विचार करून त्यांना त्यांचा मोबदला देऊन तुम्ही निश्चितपणे विकासाची कामं करावीत. आमची कोणतीही हरकत असणार नाही.
नमस्कार, मी सुहास मोरे सर, दुधेबावी. अ, या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव म्हणून सांगत असताना या ठिकाणी आमच्या जमिनी जात आहेत. फलटण दहिवडी मार्गावरील नॅशनल हायवेचे जे अक्वायरमेंट झालेलं आहे, अशामध्ये बऱ्याच आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. त्याच्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं असं आहे की अ, शासनाने विकास करत असताना शेतकऱ्यांचा देखील विचार करावा, कारण य- याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी अ, सातारा या ठिकाणी आम्ही सर्व अ, सर्वजण शेतकरी गेलो असताना अ, आम्हाला सांगण्यात आलं की अ, तुम्हाला त्याचा अ, काय नाही काहीतरी म्हणजे तुम्हाला मोबदला देण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, वारंवार शासनाला आणि अ, संपूर्ण प्रशासनाला आम्ही माहिती सांगून देखील अ, शासनाने याची जबाबदारी घेतलेली दिसत नाहीये. सदर या ठिकाणी तुम्ही जे परिसर पाहताय या ठिकाणी शेतकरी बांधव उपस्थित आहेत आणि त्याचप्रमाणे मशनी देखील अ, काम करत आहेत. आम्हाला फसवून अ, याचं शासन अ, गैरफायदा घेत आहे. तसंच आमचं एवढंच असं म्हणणं आहे की आम्हाला अ, हे विकास कामं करत असताना शेतकऱ्यांवर अन्याय न होता आम्हाला त्याचं फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे आम्हाला मोबदला देण्यात यावा, एवढंच आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं एवढं आमचं म्हणणं आहे. तेवढं शासनानं मनावरती घेऊन आपण याची दखल घ्यावी एवढीच विनंती. धन्यवाद.
फलटण दहिवडी रस्त्याचे काम शासनाने अचानकपणे असे चालू केलेले आहे. आम्ही कंत्राटदारांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतीही वर्क ऑर्डर मिळालेली नाही. किती मीटरचा रोड आहे त्याची माहिती देखील त्यांच्याकडे व्यवस्थित नाही. मोज मोजणी करायला आलेल्या अधिकाऱ्यांनी पण उडवाउडीची उत्तरे दिलेत. फलटणचे पीडब्ल्यू डी अधिकारी कुणीही व्यवस्थित उत्तरे देत नाहीयेत. ज्युनियर इंजिनियर म्हणा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणा, सुपरिटेंडेंट इंजिनियर म्हणा, कुणालाही काही याबद्दलची माहिती नाही. ते म्हणजे एन एच आयकडे रोड गेलेला आहे. याची कोणतीच माहिती कुणीच व्यवस्थित शेतकऱ्यांना देत नाही. शेतकऱ्यांचे अर्धा एकर, पाच गुंठे, दहा गुंठे असे क्षेत्र जात असून देखील त्यांना काय काही शेतकऱ्यांना तेवढंच क्षेत्र आहे, त्यांनी काय करायचं? आज चंद्रशेखर बाव चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब म्हणतात की ज्याला घरकुल घर राहिला नाही त्याला एक गुंठा जमीन शेतकरी सरकार शासन देणार आहे एक गुंठा जमीन, तुम्ही असे आमचे दहा गुंठे घेणार, परत राहिला तर आम्ही तुमच्याकडनं एक गुंठे भीक मागितले का मागून घेऊ का? याची लाज वाटते आम्हाला. तुम्ही सगळ्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्याला कोणताही मोबदला मिळणार नाही असे त्यांचं म्हणणं आहे. तरी सर्वांनी लक्ष देऊन काम करू नये म्हणून आम्ही इथं काम बंद पाडलेलं आहे. आणि व्यवस्थित सगळ्या शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, त्यांना प्लॅन व्यवस्थित दाखवावा, रोड किती फूट आहे, किती फुटाचं ॲक्वायरेशन आहे आणि खांब कितीपर्यंत रवलेले आहेत. आता जे येलो कलरचे खांब रवलेले आहेत शासनाने येऊन पंचाळ पंचाळ फुटावरती, त्याचं कसं काय? आमचं क्षेत्र आहे सातबाऱ्यावरती, त्यापेक्षा कमी भरतंय. आत्ताच रोडच्या सेंटरपर्यंत क्षेत्र भरतंय. आधी अधिकृत कब्जा काय शासनाने आमच्याकडून काय घेतलेला नाही, काही त्याची नोंद कुठेही नाही. शासनाने आम्हाला येऊन दाखवावं आणि नंतर कब्जा करून काम चालू करावं. कॉन्ट्रॅक्टरलाही आम्ही आता सांगितलेलं आहे ठणकावून की काम आम्ही इथून पुढे चालू देणार नाही, आम्हाला तुमचं काय आहे ते क्लिअरली दाखवा, नंतरच काम चालू करा. शासनाने आता काय केलंय, नव्वद फुटापर्यंत मोजणी केलेली आहे आणि आता परत शेतकरी कालवा करायला लागल्यानंतर शासन आता म्हणते फक्त तेहतीस फुटाचा रोड होणार आहे आणि नंतर परत वीस वर्षांनी जागे होतील शा- शासन आणि परत म्हणेल हा पहिलंच ॲक्वायर केलेला आहे. अशी शेतकऱ्यांची फसवणूक करू नये ही शासनाला मी विनंती करतो. आणि इथून पुढे आम्ही इथं काम होऊ देणार नाही. कोणते तरी पुरावे आणून या शेतकऱ्यांना दाखवा, गरिबांना भूमिहीन करू नका, ही मी सर्व ग्रामस्थांतर्फे विनंती करतोय.
नक्कीच या ठिकाणी फलटण ते दहिवडी मार्गावरती दुधेबावी भाटरी दरम्यान जे काम सुरू केलेलं आहे ते आधी मोबदला द्या, आमच्या जे शेती गेल्याचा मोबदला द्या आणि मगच काम करा, अशी आक्रमक भूमिका दुधेबावी आणि भाटरी येथील शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या शेतकऱ्यांचा मोबदला दिल्यानंतरच काम चालू होणार का हेही या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी दुधेबावी, तालुका फलटण.